उखाणा 1. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. उखाणा 2. संसाररूपी सागरात प्रेमरूपी सारण. संसाररूपी सागरात प्रेमरूपी सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. उखाणा 3. गळ्यात घातला सोन्याचा साज. गळ्यात घातला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आहे आज. उखाणा 4. गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग. गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग. रावांच्या संसारात आहे मी दंग. उखाणा 5. मोठ्यांचा करावा आदर आणि मान सन्मान. मोठ्यांचा करावा आदर आणि मान सन्मान. रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. उखाणा 6. भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी. भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा 7. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. उखाणा 8. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. उखाणा 9. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून? उखाणा 10. निलवर्णी आकाशात राजहंस पक्षी. निलवर्णी आकाशात राजहंस पक्षी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.